नाशिकच्या इंदिरानगर परिसरातल्या दामोदर चौकात एस के चायनीज नावाच्या हॉटेलमध्ये काही तरुणांनी कोयता उघडून दहशत माजवली आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलिसांनी चौघांना अटक केली असून त्यांच्यासोबत काही विधी संघर्षित बालकांचाही समावेश उघडकीस आलाय. ही घटना सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. गेल्या तीन ते चार महिन्यांपासून आरोपी विठ्ठल मते हा हॉटेल मालकाला महिन्याला एक हजार रुपये खंडणी स्वरूपामध्ये देण्यासाठी धमकावत होता. पंचवीस जुलै रोजी त्यानं धम रक्कम वाढवून बाराशे रुपये मागितले. हॉटेल मालकानं भीतीनं ही रक्कम दिली आहे. मात्र सत्तावीस तारखेला जेव्हा फिर्यादीची पत्नी आणि मेहुणा हॉस्पिटलमध्ये होते, तेव्हा विठ्ठल मते, सम्यक उन्हवणे, रितेश लाटे आणि ओम भद्रगे हे चौघे हॉटेलमध्ये आले. चल दोन हजार रुपये दे, नाहीतर हॉटेल फोडून टाकतो अशी धमकी देत त्यांनी कोयता उघडला. हॉटेलमध्ये दहशत माजवली आणि गल्ल्यातील चार ते पाच हजार रुपये जबरदस्तीने घेऊन गेले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शोध पथकाच्या पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली आहे की आरोपी स्वराजनगरमधील एका घरामध्ये लपून बसलेत. पथकानं तात्काळ सापळा रचून विठ्ठल मते वयवर्ष एकवीस म्हाडा कॉलनी, सम्यक उनवणे वयवर्ष एकोणवीस पवननगर, रितेश लाटे वयवर्ष एकोणवीस मुरलीधर नगर आणि ओम भदरगे वयवर्ष एकोणवीस स्वराज्यनगर यांना ताब्यात घेतलाय. आरोपींना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्यासोबत असलेल्या विधी संघर्षित बालकांनीही गुन्ह्यामध्ये सहभागी असल्याचं मान्य केलं आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय श्री पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार अजमत पटेल, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव आणि त्यांच्या पथकानं केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज शिरसाट करत आहे.